आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्याविषयी केलेल्या बेताल वक्तव्याच्या निषेधार्थ मिरजेतील महाराणा प्रताप चौक इथे निषेध व्यक्त करत आंदोलन करण्यात आले. यावेळेला खासदार राहुल गांधी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चातर्फे हे आंदोलन करण्यात आले. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे प्रदेश सचिव सागर वनखंडे, दिगंबर जाधव यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. यावेळेला पांडुरंग कोरे, मोहन वाटवे, गणेश चौगुले, मोहन शिंदे, अभिजित शिंदे, संदीप सलगर, अमित शिंदे, शोभा गाडगीळ, अनघा कुलकर्णी यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
परवा काँग्रेसचे नेते यांनी, राहुल गांधी यांनी एकदम बालिशपणाचं निर्लज्ज एक असं वक्तव्य केलं की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी हे जन्मतः ओबीसी नव्हते, त्यांना भारतीय जनता पार्टी गुजरातने ओबीसी परत केले निवडणुकांसाठी, असं एकदम बेशर्मेचं आणि जातीय तेढ निर्माण करणारं वक्तव्य हे राहुल गांधींना केलं आहे. ह्यांना यांच्या पक्षाचा सुद्धा इतिहास माहीत नाही आहे, कारण की ओबीसी समाजामध्ये तिथले मोड घांची म्हणजे तेली समाज ज्यातून मोदीजी येतात तो समाज आणि त्याबरोबर 38 जाती या ओबीसी प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्याचं काम 1994 साली राहुल गांधीच्या या काँग्रेस पार्टीनं म्हणजे श्रमिकदास मेहता हे त्या काळचे काँग्रेस गुजरातचे मुख्यमंत्री होते, ह्यांना या स्वतः यांच्या काळात झालेले काम आहे. आणि राहुल गांधी मोठं तोंड करून बोलतात की हे गुजरात भाजपचं काम आहे आणि हे कुठं तर ओबीसी आणि तेली समाजामध्ये तेढ निर्माण करायचं काम ह्या राहुल गांधीनं केलं आहे. तसंच त्यांनी काल आपले देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याबद्दल एकेरी भाषेत बोलताना असं बोलले, मोदीजी कुणाची गळा भेट घेत नाहीत, कुणाला शेतकऱ्यांशी ते बोलत नाहीत आणि कुणाशी ते हात पण मिळवत नाहीत. मी या राहुल गांधीला सांगू इच्छितो, तू त्याला त्यांच्याशी हात कुणाशी मिळवताना बघितलं नसेल तर या मोदीजींना आम्ही स्वच्छता कर्मचाऱ्यांचे पाय धुताना बघितलेला आहे. त्यामुळं असं जातीय तेढ निर्माण करायचं आणि समाजामध्ये प्रत्येक समाजाला जातीच्या चष्म्यातनं बघायचं राहुल गांधींना बंद करावं. तर दुसरं असं माझं या ठिकाणी बोलणं आहे की राहुल गांधींनी व त्यांच्या काँग्रेसनी अशी बेलता वक्तव्य थांबवावीत. भारत मातेचे पुत्र असलेले नरेंद्र मोदी आणि तू विदेशी DNA असलेला राहुल गांधी आहेस, त्यामुळं मोदीजींना बोलण्याइतकं तू मोठा नाहीस. आणि इथून पुढं जर अशी तुम्ही वक्तव्य काँग्रेसनी व राहुल गांधींनी करत राहिला तर जशास तसं उत्तर भारतीय जनता पार्टी व भारतीय जनता युवा मोर्चा रस्त्यावर उतरून केल्याशिवाय राहणार नाही, स्वस्त बसणार नाही. आम्ही या ठिकाणी भारतीय जनता युवा मोर्चा मिरज यांच्या या वतीनं राहुल गांधीच्या पुतळ्याला जोडे मारो आंदोलन केलंय. त्याच्या पुतळ्या व त्यांचा दहन करण्याचा आम्ही इथं मानस करून आलो होतो, तर पोलिसांमुळं ते थांबलं गेलं.
काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांच्याकडे सत्ता नसल्यामुळं आणि लोक यांच्याकडे जात नसल्यामुळं कायम वारंवार बेताल वक्तव्य करत असतात. सावरकर असून देत, पंतप्रधान नरेंद्र मोदी असून दे, यांना कायम काहीतरी बोलायचं आणि मार्केट मारायचं चालले असतं. खरं जातीय तेढ निर्माण करून काहीतरी बोलून जनता आता यांच्या भुईला पडणार नाही आहे. जनता आता शानी झालेली आहे. जनतेला माहिती आहे काम कोण करते. माझा राहुल गांधींना सल्ला आहे की त्यांनी बाबा असं काय बोलण्यापेक्षा जनतेची कामं करावी आणि भविष्यात जर राहुल गांधींनी थोर पुरुषांचा, आमच्या पंतप्रधानांचा जर अपमान केला तर यानंतर लाता घालू आंदोलन करू राहुल गांधीला, एवढे सांगतो.